झटपट. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार शासकीय रुग्णालय परिसरामध्ये नूतनीकरण कामांची आढावा बैठक संपन्न. आदिवासी न्याय महाअभियान आणि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान यांची अकोला जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करावी असे जिल्हाधिकाऱ्यांचे प्रशासनाला निर्देश. वाशिम प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं अपघात नियंत्रण आणि रस्ते सुरक्षेसाठी रस्ते सुरक्षा ध्येयदृष्टी व्हॅनद्वारे जनजागृती. चंद्रपूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगानं तालुका स्तरावर विशेष आपत्ती प्रतिसाद दलाचं प्रशिक्षण, विविध उपाययोजनांची देण्यात आली माहिती. आणि पुण्यात वेनकॉप कॉर्नर पॉकेट करंडक खुली अखिल भारतीय स्नूकर अजिंक्यपद स्पर्धा सध्या सुरू. Pune, दिल्ली आणि मुंबईच्या खेळाडूंमध्ये चुरस.